नमस्कार, मी Nikhil Dhongade, राहणार लाडेगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. आदरणीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस मॅडम यांनी जे जिल्ह्यामध्ये जलताराची लोक चळवळ चालू केली, त्या अनुषंगानं ग्राम लाडेगाव इथं आम्ही ही जलतारा उपक्रम, काही युवक, ग्रामपंचायत लाडेगाव यांचं सगळ्यांचं सहकार्य, काही शेतकऱ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही आदरणीय महादेवरावजी मार्कड यांच्या शेतामध्ये प्रभावी एक जलताऱ्याचं खोदकाम आम्ही केलेलं आहे. तर आपण त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. नमस्कार महादेवरावजी.
नमस्कार.
नमस्कार. हे एकूण तुमचं क्षेत्र किती आहे?
एकूण क्षेत्र आहे माझं 4.5 एकर.
4.5 एकर. आणि
2.5 एकर संत्रा आहे. आणि 2 एकर तीळ लावलेला आहे.
बरं, तर यावर्षी तुमच्या विहिरीला जे पाणी आहे, तर त्याची पातळी कशी आहे, थोडं आम्हाला सांगू शकाल का?
माझी विहीर आहे 50 फूट. दरवर्षीप्रमाणे यावर्षी इतकी पातळी खोल गेलेली आहे की माझा आज संत्र्याला बी पाणी नाही होऊ राहिलं ना तिळालाही पाणी नाही होऊ राहिलं. आणि दोन दोन स्प्रिंकलरवर 1 ते 1.5 घंटा मोटर चालत आहे फक्त.
तुमच्यावाली.
हां.
आता हा तुम्ही जो जलतारा खोदकाम केलेला आहे, तर या शेताचा उतार मग कसा?
उतार याच कोणत्यात येतात. आणि इथंच आपण खड्डा घेतलेला आहे.
बरं, इथून तुमच्या विहिरीचं अंतर किती येते समजा अंदाजे?
लय 50 फूट येईल.
50 फूट तुमचं अंतर येईल.
50 फूट येईल.
याआधी तुम्ही असं काही केलेलं आहे का? की हे पहिलंच वर्ष आहे.
नाही, याच्या अगोदर केलेलं नाही. पहिलंच वर्ष आहे.
आहे. तर हे महादेवरावजी पहिलंच वर्ष आहे आणि आम्ही गावात 250च्या ते जल आम्ही खोदकाम गावामध्ये केलेलं आहे. हे आहे काय काय याला लागू शकतात जलतारासाठी, हे माहिती त्यांना.
माझं नाव आकाश सूर्य. जलतारा ही योजना गावामध्ये 25 तारखे चालू केलेली आहे. 25 तारखेमध्ये पासून चालू करण्यात आली आणि तेव्हापासून आतापर्यंत आमच्या 250च्या वर ते जलतारा हे झाले आहे. आणि जलासाठी लागणारे कागदपत्र job card, Aadhaar card, कागदपत्र लागत नाहीत.
तर आता यांनी 4 एकरामध्ये, जवळपास 4.5 एकरामध्ये यांनी चार जलतारांचं खोदकाम केलं आहे आणि भविष्यात पुन्हा एकदा आम्ही महादेवभाऊंची भेट घ्यायला येऊ, ज्यावेळेस पावसाचं पहिलं पाणी होईल आणि याच वेळेस याच पिरियडला येऊ की मागच्या वर्षी आणि आताच्या वर्षी या जलतारामुळं काय फरक पडला हे जाणून घेण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा यांच्याकडे भेट द्यायला येऊ. तर धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार, जय महाराष्ट्र.
ही आज केलेली जलधारा आहे. बघा, शेतकऱ्यांचे आणि विहिरीमध्ये कमी असल्यामुळे कसा तिळातले पाणी कमी पडलेलं आहे. महादेव भाऊच्या विहिरीला पाणी कमी असल्यामुळे त्यांचा संत्रा हा सुकत चाललेला आहे.
महादेव भाऊ वीर हे.